सुगंधा अशोक वीर, शिरोळ जिल्हा परिषद इच्छुक उमेदवार. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवायची तयारी. सुगंधा वीर, धामणी ग्रामपंचायत विद्यमान सरपंच. शिरोळ जिल्हा परिषद गटात ST महिला आरक्षण. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून सौ सुगंधा अशोक वीर या शिरोळ जिल्हा परिषद गटातून शिवसेना पक्षातून इच्छुक उमेदवार म्हणून समोर येत आहेत. सौ सुगंधा वीर या धामणी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच असून गेल्या काही वर्षात त्यांनी ग्रामविकास, जलसंधारण, महिला बचत गट सक्षमीकरण तसेच ग्रामस्वच्छतेच्या उपक्रमांमध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली धामणी गावाने विकासाच्या दिशेने मोठी झेप घेतली आहे. स्थानिक लोकांमध्ये त्यांची प्रतिमा प्रामाणिक आणि कार्यक्षम महिला नेते म्हणून निर्माण झाली आहे. त्यामुळे शिवसेना पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. त्या कार्यकर्त्यांमध्येही सुगंधा वीर यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण असून अनेक कार्यकर्ते त्यांना पाठिंबा देत आहेत.